आऊसाहेब, अस्वस्थ दिसत आहात.
अभयद भिंती, मजबूत तटबंदी. पुण्याकडे तोंड करून असलेला कोंढाणा जर आपल्याकडे असेल तर ताकद, पण शत्रूकडे आहे तर आपल्यासाठी सगळ्यात मोठं संकट.
आम्ही जाणून आहोत आऊसाहेब, कोंढाणा गेल्यापासून स्वराज्याचा एक हात निखळल्यासारखा झालाय. मुघलांच्या जयसिंगासोबत केलेला तह अजूनही आमच्या काळजात खोल जखम करून आहे. कोंढाण्यासारखे इतर 72 किल्ले त्या तहात गमावले आपण.
दिल्लीस तुम्हाला कैदेत ठेवण्याचा त्या औरंग्याचा विश्वासघाती मनसुबा विसरू नका.
त्याच्या हातावर तुरी देऊन निसटलो आम्ही. तेव्हाच तह रद्दबातल करायचं मनाशी ठरवलं होतं.
कोंढाणा स्वराज्यात परत आणावा लागेल शिवबा. सह्याद्री धोक्यातून बाहेर काढावी लागेल.
आम्ही तातडीने हालचाली.
अहो, तुमच्याशिवाय कार्य पार पडणार आहे का? मुजरा राज, मुजरा साहेब.
अरे तान्हा, ही मिठाई कसली?
राज, रायबाचं लग्न जमलंय, त्याचं आवतन द्यायला आलो होतो.
वा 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 वा, ऐकलं का आऊसाहेब, आमचा बालपणीचा सवंगडी वरबाप होणार. सह्याद्रीच्या धबधब्याला लाज वाटावी असा उत्साह ओसंडून वाहतोय.
मग वरबाप, कुठवर आली तयारी?
जी, आता तुम्हाला आवतन दिलं की अर्धी तयारी झालीच म्हणून समजा. राज, काही अडचण आहे का?
अडचण? छे छे, कसली अडचण?
राज, तुम्हाला आज नाही ओळखत हा तानाजी. काय झालंय?
तानाजी, बोलू आपण, आपल्या घरी कार्य आहे, ते झालं की बोलू.
राज, तुम्ही सांगत नाही ना तवर मी इथंच ठाण मांडून बसणार.
तान्हा.
आव साहेब, आम्हाला परक समजत होय.
असं नाहीये तान्हा, आपला कोंढाणा सोडून आणण्याचा मनसुबा आहे, त्यावरच चर्चा चालली होती.
कोंढाणा, कोंढाणा गनिमांच्या गोटात गेला म्हणजे स्वराज्याला कधीही दगाफटका होऊ शकतो.
असा कसा दगा फटका होईल? आम्ही हाय की इथं तटबंदी सारखे. उद्याच कोंढाण्याची मोहीम काढतो.
त्यांना घरातलं कार्य आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही.
राज, हे बी तर आपल्याच घरातलं कार्य आहे. आधी लगीन कोंढाण्यात आणि मगच माझ्या रायबाचं.
वा वा वा.
आपल्याला काही करून आधी कल्याण दरवाजा गाठावा लागणार.
तू समोरून तलवारी तयार ठेव, मी मागच्या तटबंदीने किल्ला जवळ करतो. एक ध्यानात ठेवा, आपल्याला एकेकाला पाच पाच जणी ठार करायचे. आपण 1000 आणि ते 5000. आम्ही 300 जण किल्ल्यावर चढाई करतो. सूर्याजी, तू मुख्य दारावर जाऊन थांब. हर हर
किती छान, किती छान. टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्यांची दाद पाहिजे. इयत्ता पहिलीचे विद्यार्थी आहेत.
हर हर महादेव.
मानना पड़ेगा शिवाजी के सिपाहियों को, सामने मौत है जानते हुए भी खुद चले आते हैं. इस सुअर की मौत तो इस उदय भान के हाथों लिखी है.
उदयभान, औरंगजेब तुझ्यासारखी पिसाळलेले कुत्रे पाळून स्वतःला वाघ समजतो, पण खरं वाघ तिकडे बसलाय वर.
उद्या टाळ्या उद्या चिमुकल्यांसाठी.
त्याला शकून देऊन आलोय. हा ताना कोंढाणा सर केल्याशिवाय तोंड दाखवणार नाही.
मुंह तो तू दिखाएगा मगर अर्थी पर लेटकर. तेरी ढाल ने तो दम तोड़ दिया, शुक्र मना ढाल की जगह तेरा सर नहीं था.
स्वराज्यासाठी पोरांनी छातीची ढाल करायला हजारो हजारो मावळे उभे आहेत. तुझ्या तलवारी आमचं काही बिघडू शकत नाही. या!
इयत्ता पहिलीच्या मानाने खूप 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 जबरदस्त परफॉर्मन्स.
तान्हा, मला बोलून गेला होतास, गड जिंकवून देशील. अरे सिंहासारखा लढलास तू. गड आला पण आमचा सिंह गेला, आमचा सिंह गेला. आजपासून कोंढाण्याचं नाव सिंहगड.
खूप छान, खूप छान. आधी लग्न कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे. आधी लग्न कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे. तानाजी तो वदला होता स्वप्न पुरे करण्या शिवबाचे. तानाजी तो वदला होता स्वप्न पुरे करण्या शिवबाचे. वीरा.